नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक पाच जून दोन हजार चोवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज कांद्यासाठी काय दर पाहायला मिळतो? तर बऱ्याच दिवसापासून कांद्यासाठी दर जे आहे ते आपल्याला वाढताना पाहायला मिळते. तर आज कांद्यामध्ये तेजी आहे का याच्यामध्ये आपल्याला घट पाहायला मिळते, हे आज आपण पाहणार आहोत. तर भरपूर ठिकाणी या, या ठिकाणी काल जो आहे तो पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तर पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी मार्केटमध्ये थोडंसं वातावरण जे आहे ते आपल्याला बदल पाहायला मिळत आहे का, हे आज आपण पाहणार आहोत. तर त्याचबरोबर कांद्याचे दर या ठिकाणी पुढील काही महिन्यामध्ये वाढणार का कमी होणार याचा बराच प्रश्न या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांमध्ये पाहायला मिळतो. कारण भरपूर शेतकऱ्यांचे या ठिकाणी उन्हाळा कांदा जो आहे तो जास्त प्रमाणात नासल्याचं यंदाच्या वर्षी आपल्याला पाहायला मिळते. तर आपण हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत असाल तर आपल्या जिल्ह्यामध्ये कांद्यासाठी काय दर चालू आहे हे कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर जर शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपले मित्र, सहकारी तसेच शेतकरी बांधव यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना याचा फायदा होईल. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला कांदा पाहायला मिळते. तर या कांद्यासाठी आज आपल्याला कमीत कमी वीस रुपये ते जास्तीत जास्त तेवीस रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला कांदा पाहायला मिळतो. त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला कांद्यामध्ये तेजीत असताना पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आपल्याला आवक पाहायला मिळालेली आहे. जर कांद्याचे दर हे या ठिकाणी आज पण थोडेसे आपल्याला तेजीत पाहायला मिळतात. तर आज कांद्यासाठी जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कमी क्वालिटीमध्ये त्याचबरोबर साल गेलेला कांदा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी या कांद्याला साधारणतः बारा ते पंधरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी कमी असून देखील या ठिकाणी आपल्याला कांद्याचे दर जे या ठिकाणी आपल्याला तेजीत पाहायला मिळते. तर अशा मीडियम क्वालिटीमध्ये कांद्याला साधारणतः एक दहा ते पंधरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला लहान कांद्यासाठी दर पाहायला मिळतोय. तर त्याचबरोबर गुलटी कांद्यासाठी आपल्याला कमीत कमी आपल्याला बारा ते अठरा रुपये या ठिकाणी आपल्याला गुलटी कांद्यासाठी दर पाहायला मिळतोय. तर मार्केटमध्ये थोडंसं कांद्याचं जे वातावरण आपल्याला पाहायला मिळालेलं आहे ते साधारणतः तेजीमध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. तर आपण आवक पाहू शकता, आवक जे आहे ते आज आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर या ठिकाणी आपल्याला जे आहे ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते आपल्याला पाहायला मिळालेला आहे. दरामध्ये या ठिकाणी कोणताही बदल झालेला नाही आहे. कांद्याचे भाव स्थिर आहेत. त्याचबरोबर आवक ही आपल्याला या ठिकाणी आपल्याला कमी होताना पाहायला मिळते.